आज आपण kacchi dabeli बनवणार आहोत. मस्त नाश्त्यासाठी एकदम बेस्ट आहे, फटाफट होते किंवा सायंकाळच्या वेळेससुद्धा तुम्ही हे करून खाऊ शकता. खूप वेळ लागत नाही. कोणी म्हणतं की खूप वेळ लागतं, बिलकुल नाही. मसाला वगैरे आपण भाजण्याची काही गरज नाही, मार्केटमध्ये मिळतो. आणि जर तुम्हाला घरीच बनवायचा असेल एकदम परफेक्ट तर मला इथे कमेंट करून सांगू शकता, मी तुम्हाला रेसिपी नक्कीच देईल. तर आता पहिल्यांदा आपण इथे बनवणार आहोत आलूची चटणी. तर त्यासाठी मी ते तेल गरम करायला ठेवलं, 1 ते 1.5 बुटलं तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा हळद आणि 2 चमचे मी इथे तिखट घेतलेलं आहे. तुम्ही इकडे आपल्या अंदाजानुसार तिखट कमी जास्त करू शकता. थोडंसं हिंग टाकलं, हाफ टीस्पून वगैरे, आणि छान असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे जो दाबेली मसाला आहे मार्केटमध्ये कोणत्याही याचा तुम्ही घेऊ शकता, kacchi dabeli masala इझिली मिळतो. तर इथे 5 ते 6 छोटे चमचे आहेत, त्यामुळे 5 ते 6 चमचे मी इथे घेतलेला आहे. तो छान असा मिक्स करून घ्यायचा. फक्त इथे गॅसची फ्लेम अगदी लो असली पाहिजे आणि मसाले जळले नाही पाहिजे मेन म्हणजे. नंतर हे टाकलेलं आहे मी chinch gulachi chatani. तर 2 ते किंवा 3 ते 4 चमचे chinch gulachi chatani असेल तर ते टाकलेली आहे. थोडी कमी जास्त झाली तर काही हरकत नाही. नंतर इथे चवीनुसार मीठ आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं. तर मी इथे अर्धा ग्लासच्या जवळपास पाणी टाकलेलं आहे. थोडंसं तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. तर नंतर याला छान अशी उकळी येऊ द्यायची. बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. सो याच्यामध्ये बॉइल्ड आलू टाकायचे आहे. बॉईल करून ठेवलेले होते, त्याचे छिलके काढले आणि छान असे जे आहे त्याला हाताने चांगले स्मॅश करून घेतले. या रेसिपीसाठी किंवा या kacchi dabeli करण्यासाठी आलू चांगले शिजले असलेले पाहिजे. जसे नॉर्मली शिजतात ना त्यापेक्षा थोडे जास्त शिजले ना तर एकदम परफेक्ट अशी kacchi dabeli होईल. आता हे काय करायचं, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आणि थोडं आहे ना याला स्मॅशरच्या मदतीने स्मॅश करून घ्यायचं. गॅसची फ्लेम ऑन आहे आणि इथे मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आहे ना जर केलं ना तर आलूचं जे मिक्सचर आहे म्हणजे आलू जे आहे चांगल्या प्रकारे मिक्स होऊन जाईल, एकजीव होईल आणि मसाला एकदम परफेक्ट लागेल. आता हा मसाला शिजतोय तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. चटणी म्हणजे म्हणता येईल की जी हे राहते ना शेंगदाण्याची, भाजले शेंगदाणे, तर त्याचे म्हणजे असे चटपटीत शेंगदाणे बनवायचे, ते घरीच बनवून घेऊ आपण, मार्केटलासुद्धा इझिली मिळतात. त्यासाठी मी इथे शेंगदाणे भाजून त्याचे छिलके काढून घेतले आणि अर्धे अर्धे केले. तर एका कढईमध्ये तेल थोडंसं टाकलेलं आहे अगदी, त्यामध्ये शेंगदाणे हळद टाकली थोडंसं आणि भाजलेले शेंगदाणे हळद तिखट आणि थोडंसं जे आहे दाबेली मसाला 1 ते 2 चमचे आणि इथे टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा अगदी एखादी मिनिट आणि गॅसची फ्लेम खूप वाढवायची नाही. आणि अगदी थोडंसं मीठ, म्हणजे शेंगदाणे जेवढे आहे त्यानुसार मीठ थोडंसं आणि अगदी एखादी मिनिट याला चांगलं असं परतून घ्यायचं. मसाला छान कोट झाला पाहिजे. आता याला थंड झाल्यानंतर एका वाटीमध्ये काढलं आणि थंड झाल्यानंतरच यामध्ये जे आहे साखर मी खलबत्त्यात थोडीशी अशी खरडून घेतली, म्हणजे पिठी साखरसारखं, आणि ते टाकायचं. थोडासा kacchi dabeli masala शेवटी नाही टाकला तरी चालेल, आधी टाकलेला होता. आणि चांगला मिक्स करून घ्यायचं. बघू शकता, फक्त याच्यामध्ये पिठी साखर जी टाकायची आहे ती थंड झाल्यानंतर टाकायची, गरम गरम याच्यात नाही टाकायची, ती विरघळल्या जाईल, चिपकू चिपकू होईल शेंगदाणे. नंतर इकडे आपला मसालासुद्धा एकदम परफेक्ट रेडी आहे. बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आहा, अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. आता सगळं रेडी आहे. आता इकडे करून घेऊ लसण आणि लसणची लाल चटणी. सो इथे लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे 20 ते 25, लाल मिरच्या, थोडंसं इमलीचं पाणी म्हणजे लाल जी आहे chinch gulachi chatani, थोडंसं मीठ, थोडंसं काळं मीठ टाकलं आणि नंतर इथे जिरं पावडर आणि अगदी 1-1.5 चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर, याने तिखट होत नाही पण कलर छान येतो. आणि जे भाजलेले शेंगदाणे होते छिलके काढून ठेवलेले ते त्याच्यामधले थोडेसे टाकायचे, 1 टीस्पून किंवा थोडंसं कमी टाकलं तरी चालेल. आणि यामध्ये जे आहे याला छान असं बारीक करून घ्यायचं. वाटलं तसं थोडंसं तुम्ही इथे पाणी टाकू शकता ग्राइंड करत असताना. आपली ही चटणी रेडी आहे लसणाची, आलूची चटणी रेडी आहे, शेंगदाणे रेडी आहेत आणि chinch gulachi chatani तर माझ्याकडे इझिली अवेलेबल असतेच, मी करूनच ठेवत असते. तर तुमच्याकडे नसेल ना तुम्हीसुद्धा करून ठेवू शकता, म्हणजे अशा ऐन वेळेवर खूप वेळ लागणार नाही अशा प्रकारचे कच्ची दाबेली वगैरे बनवायची असेल तर. सो इथे आपली चटणी रेडी आहे. आहा, इथे बघू शकता जी लाल चटणी आहे तीसुद्धा रेडी आहे लसणाची आणि आलूची चटणी आहे तीसुद्धा रेडी आहे. तर ती एका ताटामध्ये काढून घ्यायची, छान पसरवून घ्यायची. जसं ठेल्यावर करते ना तशा टाईपचं आपण मस्त असं सजवून घेऊ, त्यामुळे मज्जा येईल. तर एका ताटात छान पसरवून घेतल्यानंतर त्यावर थोडेसे बारीक चिरलेला कांदा टाकायचा पहिल्यांदा मस्तपैकी. नंतर टाकले डाळिंबाचे दाणे, जे की दाबेलीला एकदम परफेक्ट दिसतात, कलर खूप छान दिसतो. तर डाळिंबाचे दाणे टाकले. नंतर टाकले जे आपण शेंगदाणे मस्त असे चटपटीत करून घेतलेले होते तर ते टाकायचे.
आता टाकला सांबार बारीक चिरलेला. सांबार टाकायची गरज नाही, पण मी टाकला, दिसायला छान दिसतं कलरफुल म्हणून. बघू शकता मसालासुद्धा रेडी आहे. आता दाबेली भरून घेऊ. तर इथे दाबेली भरण्यासाठी पाव लागतील, जे मोठे असतात, जे पावभाजीसाठी तुम्ही वापरता तर ते लागतील. छान नरम असे पाव घ्यायचे फ्रेश आणि त्याला कट मारायचा अशा प्रकारे. आणि नंतर एक साईडला जी आहे इमलीची चटणी लावायची. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते, खूप कमी जास्त त्यानुसार तुम्ही इथे लावा. नंतर ती आलूची चटणी आहे ना, ती टाकायची मस्तपैकी, तुम्हाला जेवढी लागते कमी जास्त त्यानुसार. तर आता यावर मस्त असं टाकायचा आहे कांदा थोडासा, अगदी लाईट लाईट, आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे. हे दाताखाली येतात ना तेव्हा खायला एकदम परफेक्ट टेस्टी लागतात. ही आहे लाल चटणीची लसण आणि मिरचीची चटणी आहे, तर ती टाकली आणि थोडेसे शेव. नंतर याला चांगलं असं फोल्ड करून घ्यायचं आणि आजूबाजूला जे लागलेलं आहे ते सुद्धा छान असं चमच्याच्या मदतीने दाबून घ्यायचं, म्हणजे दिसायला छान दिसेल आणि जो मसाला आहे तो बाहेर निघणार नाही. आता सगळं दाबून घेतल्यानंतर आजूबाजूचं साईडचं त्याला अशा प्रकारे शेवमध्ये डुबवायचं आणि छान असं कोटिंग होते बाजूला शेवचं. आता दुसरे एक भरून दाखवते. तर पावला मधून कट केला आणि जे आहे एक साईडला इमलीची चटणी लावली. थोडी इमलीची चटणी पातळ आहे, तर तुम्ही थोडीशी घट्टसर वगैरे करूनसुद्धा ठेवू शकता. नंतर एक साईडला लाल मिरची म्हणजे लसण आणि लाल मिरचीची चटणी ती लावली. तुम्हाला जसं भरायचं आहे तुमच्या ॲज you wish, तुम्हाला जसं आवडते त्यानुसार तुम्ही इथे भरा. नंतर कांदे टाकले, शेंगदाणे जे आहे खारे शेंगदाणे ते टाकले आणि नंतर डाळिंबाचे दाणे आजूबाजूच्या कडेला असं छान कोटिंग करून घेतलं. नंतर शेवमध्ये त्याला असं डुबवून घेतलं. आता दाबेली भरून आपली रेडी आहे. तर आता थोडंसं ना याला चांगलं असं भाजून घेऊया. तर इथे तवा घेतलेला आहे मी नॉनस्टिकचा, त्यावर बटर थोडंसं आहे ना टाकलेलं आहे गरम होण्यासाठी. नंतर जे आपण दाबेली भरून घेतली होती त्यालासुद्धा वरून असं थोडंसं बटर लावलेलं आहे आणि अगदी लो टू मिडियम फ्लेमवर मस्त असे हे भाजून घ्यायचे. जळल्या बिलकुल गेले नाही पाहिजे, नाहीतर चव एकदम बिघडून जाईल. तर बघू शकता मस्त दोन्ही साईडने छान असे हलकेसे भाजून घ्यायचे, खूप जास्त भाजायची गरज नाही. आणि सांगते एवढी जबरदस्त लागते नाही दाबेली, फटाफट अशी संपते. सकाळच्या नाश्त्याला तुम्ही करू शकता किंवा सायंकाळच्या वेळेससुद्धा खूप मस्त लागते. तर अशा प्रकारे आता ही सर्व करूया. तर कशी वाटली रेसिपी मला इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी कमी वेळामध्ये फटाफट अशी होते, फक्त इमलीची चटणी म्हणजे चिंचगुळाची चटणी आणि खारे शेंगदाणे फटाफट होतात, तर काही वेळ लागत नाही kacchi dabeli बनवायला. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.